नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की घरात किंवा देव्हाऱ्यात पाल दिसणे शुभ मानले जाते की अशुभ मानले जाते. तर मंडळी, आजही आपण घरासमोर कावळा ओरडायला लागला की आजही म्हणतो. तर मंडळी, आपण घरासमोर कावळा ओरडायला लागला की आजही म्हणतो की आज घरात कोणीतरी पाहुणे येणार. ही झाली कावळ्याची गोष्ट. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की घरात दिसणारी पाल देखील तुम्हाला भविष्याचे संकेत देत असते. पाल हा शब्द घेतला की आपल्याला किळस वाटते आणि खूप जास्त भीती वाटते. पुरुष असो किंवा स्त्री असो, पालीला ते घाबरत असतात. घरात नको नको वाटणारी पाल तुम्हाला काही संकेत देत असते. घरात पाल दिसणं शुभ की अशुभ मानलं जातं, शास्त्र यावर काय सांगतं? वास्तुशास्त्रात पालीच्या संदर्भात काही शुभ आणि अशुभ गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानुसार घरातील विशिष्ट भागात पालीचा वावर हा अशुभ मानला गेला आहे, तर घरातील काही भागात पाल दिसणे शुभ मानले जाते. घरात पाल दिसणं ही सामान्य गोष्ट आहे, पण पालीचे संकेत नक्कीच सामान्य नसतात. पालीचं घरात येणं, एखादी विशिष्ट जागी पाल दिसणं, पाल वारंवार खाली पडणं हे विशेष संकेत मानले जातात. ज्योतिषशास्त्र, शकूनशास्त्र आणि वास्तुशास्त्रात या संकेताविषयी सांगितलं गेलं आहे. घरातील जमिनीवर वारंवार पाल पडत असेल तर ते अशुभ मानले जाते. तसेच घरातील एखादी स्त्री किंवा पुरुषाच्या अंगावर पाल पडणे हे देखील अशुभ किंवा शुभ संकेत असतात. पाल जमिनीवर सरपटत चालत असेल तर याचे सुद्धा शुभ आणि अशुभ संकेत याचं स्पष्टीकरण वास्तुशास्त्रात दिलेलं आहे. तर मंडळी, पालीला कधीही त्रास देऊ नका, तसेच तिला कदापि मारू नये. घरातील देवघराजवळ पाल दिसणं हा शुभ संकेत मानला गेला आहे. त्यामुळे घरात समृद्धी वाढू शकते. भविष्यात तुम्हाला मोठा धनलाभ मिळण्याचे संकेत आहेत. जर शुक्रवारी देवघरात किंवा देव्हाऱ्याजवळ पाल दिसली तर लक्ष्मी मातेचे तुमच्यावर कृपा आहे असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात पाल दिसणं शुभ मानलं जातं, कारण ती धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पण घरातील काही कोपऱ्यात दिसणारी पाल आपणास अशुभ संकेत देऊन जाते. याबद्दल जाणून घेऊया. घरात काळी पाल दिसणं काय संकेत असतात बघा. घरात किंवा देव्हाऱ्यात काळी पाल दिसणं वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तिला स्वच्छता आवडत असते. इकडे तिटके इकडे तिकडे लपलेले इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन ते घर साफ करते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसणं हे समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ संकेत घडणार आहेत.
देवघरात पाल दिसणं हे शुभ लक्षण मानलं गेलं आहे. तुमच्या देवघरात लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. जर घरामध्ये काळी पाल दिसली तर हे अशुभ मानले जाते. विशेषतः देवाऱ्यात किंवा देवाऱ्याजवळ काळी पाल दिसणे अशुभ मानलं जातं. याचा अर्थ वारंवार आर्थिक संकट आपल्यावर कोसळू शकतं किंवा इतर अडचणी आपल्यावर येणार आहेत. पाल हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, परंतु काळी पाल ही अलक्ष्मीशी संबंधित असते. अलक्ष्मी ही दरिद्रता आहे, म्हणून देवाऱ्याजवळ काळी पाल दिसणं अशुभ मानलं जातं. हे धनहानी होणं किंवा किंवा एखादी समस्या आपल्या घरात उद्भवू शकते असा संकेत आहे. घरात एका वेळी दोन पाली दिसणं हे सामान्य आहे, पण दोन पाली आपापसात भांडण करत आहेत हे अशुभ मानले जाते. पालीचं भांडण घरात पाहणे हे आपल्यावर हे आपल्या घरात आजारपण आणू शकतं. याचा अर्थ घरातील एखादा सदस्य आजारी पडू शकतो. तर मंडळी, आपल्या घरात मुख्य दरवाजातून एखादी पाल घरात प्रवेश करत असेल आणि हे आपण पाहिलेलं असेल तर हे शुभ संकेत मानला जातो. अशा वेळी घरावर अशा वेळी घरामध्ये सुख, समृद्धी आणि पैसा येणार आहे असा संकेत असतो. पालीचे आपापसात भांडण देखील हे घरगुती त्रासाचे लक्षण मानले जाते. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणाने लक्ष्मी मातेचे नामस्मरण करा. वारंवार खाली पाल पडत असेल तर हे शुभ मानले जात नाही. याशिवाय पाल जमिनीवर पडणे देखील हे अशुभ मानले जाते. पण अशा पालीला मारण्याची चूक अजिबात करू नका, कारण असं केल्याने तुमच्यासाठी हे अशुभ ठरू शकते. आपण घरात पाल दिसणं याचे शुभ आणि अशुभ संकेत पाहिलेले आहे, पण पाल ही विषारी असून आपणास अपायी करू शकते. यामुळे पाल घरात आल्यावर आपणास शुभ संकेत किंवा अशुभ संकेत कळल्यावर त्याला लगेचच बाहेर करा. तर मंडळी, घरात किंवा देवाऱ्यात पाल पाहणं शुभ आणि अशुभ संकेत आपण पाहिलेले आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.